Prajapaksha मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेला चौसाळा गावामध्ये. खासदार Balwant Wankhade यांनी या चौसाळा गावाला भेट दिलेली आहे. दादा, काय कार्यक्रम होता आज चौसाळा गावाला तुम्ही जे भेट?
नाही, कार्यक्रमाचं नाही, अं, रस्त्याचं भूमिपूजन होतं आणि ते रस्त्याचं भूमिपूजन झालं.
हं. मग राज्यामध्ये महायुतीला मोठा अ, विजय मिळालेला आहे. महाविकास आघाडीचा पूर्णपणे सुपडा साफ झालेला आहे राज्यामध्ये. काय एकंदरीत आता congress पक्षाची काय भूमिका राहणार राज्यामध्ये?
नाही, congress पक्ष तर अं, आहेच आणि त्याचे पालमुळं तर खोलवर आहेत. मग हा काही एक निवडणुकीत विजय संपादन नाही झाला म्हणून पक्ष नष्ट होईल अशासारखा भाग नाही. पक्ष उभारी पुन्हा घेईल, पुन्हा महाराष्ट्रात सत्तेकडे वाटचाल करेल.
ज्या प्रकारे आपल्या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अ, महाविकास आघाडीमध्ये एकसूत्रता दिसली नाही असं सत्ताधारी म्हणतायत, काय वाटतं त्याच्याचमुळे हा पराभव झालेला?
नाही, सत्ताधारी तर काही म्हणतील, त्यांच्यात कुठं अं, ऐक्य होतं हे तर सांगा. मुख्यमंत्री पद निवडणूक होऊन दहा बारा दिवस जर झाले, मुख्यमंत्री पदाचा दावेदार जर निवडू शकत नाही तर हे त्यांच्यात एक एक वाक्यता आहे काय?
काय आता ईव्हीएम वर विरोधकांचा म्हणजे अ, काँग्रेसने आता आक्षेप घेतलेला आहे.
ई व्ही एमवर काही ई व्ही एमवर काही congress पक्षानं तर आक्षेप नाही घेतला.
हम्म.
प्रत्येक माणूस इथला, भारतातला जो माणूस असेल त्या प्रत्येक माणसाला या ई व्ही एम विषयी शंका आहे आणि तो तशी त्या पद्धतीनं बोलून दाखवतोय.
हम्म. काय वाटते ज्या प्रकारे आता काँग्रेसचे वरिष्ठ नेते ईव्हीएम बाबत इलेक्शन कमिशनकडे शंका व्यक्त करतायत, काही पुरावे त्यांनी सादर केलेले आहेत, काय खरंच ते पुरावे त्याच्यामध्ये काही तथ्य आहे काय?
तर ते शेवटी कसं आहे की त्याचे डेमो, बाकी पुरावे, हे पुरावे दिल्यानंतर ते सिद्ध होईलच ना.
धन्यवाद. हे होते.